नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Government Employee update, या चार राज्यांनी वाढवला सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार. महाराष्ट्र आता आपला महाराष्ट्र सरकार कधी घेणार निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच आपल्या महाराष्ट्र सरकार हा निर्णय कधी घेणार व कोणत्या राज्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढवलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Government Employee या चार राज्यांनी वाढवला सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार, महाराष्ट्र सरकार कधी घेणार निर्णय? बघा, DA hike update काय आहे. दिवाळीपूर्वी काही राज्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना, आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना खुशखबर दिली आहे. झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारांनी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, झारखंडमध्ये 3% वाढ. आपल्या झारखंड सरकारने मंगळवारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना DA हे 3% वाढवून एकूणच DA 3% वाढवून 58% केला आहे. निवृत्ती वेतनधारकांसाठी DR हे 58% करण्यात आलेला आहे. यापूर्वी महागाई भत्ता वेतनाच्या 55% होता. ही वाढ 1 जुलैच्या पूर्वलक्षी प्रभावाने होईल. बघा, पुढे अपडेट काय सांगतोय. मुख्यमंत्री माननीय श्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. झारखंड सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील 3 लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा लाभ होईल. बघा, मध्य प्रदेशात 2% वाढ. मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या मंत्रिमंडळाने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी DA आणि DRमध्ये 2% वाढ केली आहे. त्यानंतर उत्तराखंडमध्ये 3% वाढ. मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांच्या सरकारने दिवाळीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी DA 3% वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सोबत एप्रिल ते सप्टेंबरपर्यंतचा हा एरियर दिवाळीपूर्वी देण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवल्यानंतर राज्याची सरकार आपापल्या सोयीने निर्णय घेत असतात. मात्र अद्याप आपल्या महाराष्ट्र सरकारने महागाई भत्ता वाढवलेला नाही. राज्य सरकारी कर्मचारी सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा या ठिकाणी करत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे मध्य प्रदेशात 2%, हिमाचल प्रदेशात 3%, उत्तराखंडमध्ये 3% आणि झारखंडमध्ये 3% अशा पद्धतीने या चार राज्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढवलेला आहे.
आपला महाराष्ट्र सरकार कधी निर्णय घेणार व कधी या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढवणार याकडे सर्वांचं या ठिकाणी लक्ष लागून आहे. एकूणच अशा पद्धतीने याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.